नमस्कार, माझं नाव संतोष घोलप आहे. मी माहिती अधिकार कार्यकर्ता असून मी महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागाला एक माहितीचा अधिकार विचारला होता. त्या माहितीच्या अधिकारामध्ये मी हे विचारलं होतं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहेत त्याच्यामध्ये उपचारादरम्यान किती लोकांचा मृत्यू झालेला आहे. तर ससून रुग्णालय आणि जे बी जे बी कॉलेज हे ह्याच्यामध्ये अतिशय दुःखदायक असे हे मला कळून आलेलं आहे. एकूण उपचारादरम्यान किंवा मी उपचारादरम्यान विचारलं होतं, पण त्यांनी मला एकूण मृत्यूचा आकडा दिला आहे. आठ हजार आठशे पंच्याहत्तर लोकांचा मृत्यू झालेला आहे एका वर्षामध्ये, दोन हजार तेवीस जानेवारी ते दोन हजार तेवीस डिसेंबर ह्या एवढे लोकांचे मृत्यू झाला आहे. माझा प्रश्न असा आहे की ज्या डॉक्टरांना आता दोन दिवस पूर्वी अरेस्ट केलेलं आहे ब्लड चाचणीचे ट्रा एक्सचेंज करण्यामध्ये, कदाचित माझा अंदाज असा आहे की त्या हॉस्पिटलमध्ये अजून मोठे काय कसले तरी रॅकेट चालत असेल. महाराष्ट्र शासनाकडे माझी एवढीच विनंती आहे की या आठ हजार आठशे पंच्याहत्तर लोकांचा जे मृत्यू झालेला आहे ते कस कसल्या कारणामुळे झालेलं आहे आणि याच्यावर एक एस आय टी नेमणूक, जे कोणी याच्यामध्ये दोषी असेल त्याला त्याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. आणि गो शेतकरी, गोरगरीब जनता जी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये एक आशाने जातात की आपला उपचार तिकडे चांगल्या रीती होईल, त्याचा हा विश्वासघात केला जातो त्या हॉस्पिटलमध्ये. ह्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करून जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.